Kolhapur जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यात जर तुम्ही आलात तर तुम्हाला ठिकठिकाणी दुकानं दिसतील जिथे प्रचंड मोठमोठ्या दुधाच्या कढाया आणि त्याच्यावर बनवलेली बर्फी, रस्त्याच्या कडेलाच बर्फीचे बोर्ड पण दिसतात. कारण हे गाव, थोडी माहिती घेतली मी गाडीतनं उतरलो की एवढे इथे बोर्ड बर्फीचे का दिसतात, तर ही thipkurli barfi म्हणून फेमस आहे. फक्त दूध आणि साखर याच्यापासून ती बर्फी बनवली जाते. प्रत्येक दुकानात, ह्या फाट्यावर जवळपास 10-12 दुकानं आहेत, प्रत्येक दुकानात गेलात तर अशा दुधाच्या कढाया आणि त्या दुधाच्या कढायांपासून ती बनणारी, त्या दुधापासून बनणारी बर्फी आणि प्रत्येक दुकानातली गर्दी, याचं वैशिष्ट्य ही बर्फी नेमकी काय आहे, Kolhapur मध्येच ही का फेमस आहे, आता इथे स्वतः ते बनवत आहेत, त्यांच्यासोबत मी बोलणार आहे. हे किती लिटर दुधापासून बनते ती?
12 लिटर दूध, 2 किलो साखर, त्याच्यापासून 4-4.25 किलो बर्फी तयार होती आणि नॅचरल बर्फी तयार होती.
हां.
हा, त्याच्यामध्ये मिक्स वगैरे, टेस्टिंग पावडर, केमिकल वगैरे काही नाही, फक्त दूध आणि साखरमध्येच तयार होती ही बर्फी.
तुमच्या गावचं वैशिष्ट्य आहे, गाव कोणतं?
गावचं राधानगरी तालुक्यात ठिकपुर्ली गाव आमचं.
राधानगरी तालुका आहे, ठिपकुर्ली फाटा.
ठिकपुर्ली हे शेळीवाडी फाटा, ठिकपुर्ली गाव इथून 1 किलोमीटर आमचं आहे गाव.
हां हां.
तर फेमस आहे ठिकपुर्ली, जवळजवळ 30 ते 35 वर्ष झालं आमची गावची परंपरा ही चालू राहिलेली आहे, बर्फीची परंपरा चालू राहिलेली आहे.
बर्फीचीच.
आता ही प्रसिद्धी जास्तच झालेली आहे बर्फीची, कारण इथं रोडला आल्यामुळं, या मेन रोडला आल्यामुळं बर्फीला जास्त मार्केट आलेलं आहे.
कशामुळे प्रसिद्ध झाली बरं बर्फी एवढी?
हे नॅचरल बर्फी असल्यामुळं ह्याच्यात मिक्स काय नाही, मिलावट काय नाही, त्याच्यामुळं बर्फी.
हां
आणि ही बर्फी कुठे बाबा 4-8 दिवस जरी राहिली तरी ह्याचा काही.
हां. हे बनवण्याची काय प्रोसेस आहे नेमकी? आता दूध तुम्ही करताय आणि हे दूध उकळताय समजा आता हे.
हां, दूध उकळते जवळजवळ हे दूध बर्फी तयार करण्यासाठी 1.5 तास लागतो याला.
हां हां.
1.5 तासामध्ये ही बर्फी तयार, 1.5 ते 1.75 तासामध्ये बर्फी तयार होती. एक सर हो, 2 तास लागतात.
2 तासामध्ये, 2 तासामध्ये किती बर्फी तयार होते?
एक ती 12 लिटरमध्ये 4.25 किलो, 4-4.25 किलो तयार होते आई.
हां
2 किलो साखर त्याला असती, त्याच्यामध्ये तयार होती.
हां. 12 लिटर दुधापासून 4.25 किलो, त्याच्यामध्ये 2 किलो साखर असते.
4-4.25 किलो तयार होती, 2 किलो साखरमध्ये त्यामध्ये 2 किलो साखर
अच्छा. आणि ही समजा एखादा समजा डायबेटिक पेशंट आहे, त्यांच्यासाठी तुम्ही बिना साखरेची बनवता का?
बनवतो की ते सुद्धा बिना साखरेचे बी बनवतो की, जे म्हणजे ऑर्डर आली तर बनवतो आम्ही तशी.
बिना साखरेची पण काय किलो? हां, काय किलो?
ती 400 रुपये किलोमध्ये देतो ती. त्याला 12 लिटरला 14 लिटरला अर्धा किलो साखर घालतो.
हां. आता ही बर्फी तयार झाली आहे, म्हणजे तयार होती आहे, प्रोसेस सुरू व्हायची ते तयार होण्याची, दूध उकळत आहेत. पण आज तयार झालेली बर्फी कशी मी तुम्हाला आत जाऊन दाखवतो. इकडे काम चालू आहे, आपण ते सुद्धा पाहू. ही तयार झालेली बर्फी आहे का?
हा, तयार झालेली बर्फी आहे ताई.
आता तुम्ही याचं कट करणार.
कटिंग करायला चालू आहे, कट करायला चालू आहे.
हां हां.
त्याच्यामुळे आता एक कटिंग करायला चालू आहे याची. आता ही आता 4.25 किलोच्या दरम्यान बर्फी बसती.
ही किती किलो बर्फी आहे एवढी? आत्ताच बनवली का ताजीच?
आता ताजी बनवलेली आहे,
हां.
ताजी गरमच बर्फी बनवलेली आहे.
काय किलोनं जाते ही बर्फी?
360 रुपये किलो, 360 रुपये किलो, 12 रुपये एक नग देतो आम्ही.
360 रुपये. हां बरं, एक नग 12ला.
हां, 12ला. आणि
बाहेर गावचे बरेच लोक थांबत असतील ना?
भरपूर थांबतात.
हां
दररोजचं 100 रेग्युलर 100 लिटर लागतं.
हां.
अमावास्येचं याचं.
एका दुकानात किती दुकान आहे अशी इथं?
हां, एका दुकानात. ते का सगळ्यासनीच असं एवढं लागतं असं नाही, कुणाला 70 लिटर लागतं, कुणाला 60 लिटर लागतं.
हां थांबा, मी इकडनं येतो जरा.
म्हणजे इथं टोटल किती दुकान आहे तुमच्या फाट्यावरती?
टोटल इथं आता 10 दुकान आहेत.
10 दुकानांमध्ये समजा
10 दुकानामध्ये सरासरी धरलं तर 70-80 लिटर दूध लागतं.
हां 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 हां. आता ही झाली तयार लेअर दादा,
तयार झाली,
आता ही विक्रीसाठी तयार.
विक्रीसाठी तयार झालेलं.
हां, ही आता लगेच ऑर्डर होती म्हणून बनवली का लगेच?
ऑर्डर आता आता बॉक्स भरायला चालू आहे, ऑर्डर आहे चालू आहे भरायला, आता विक्री चालूच आहे आता.
हां,
आजची जवळ
तुमच्या गावात हे याच्यामुळे दुधाचा बिझनेस खूप मोठा असेल गावचा,
दुधाचं डेअरीमधूनच दूध आम्ही घेतो, डायरेक्ट डेअरीमधूनच घेतो आम्ही.
डेअरीतून डायरेक्ट? हां
डायरेक्ट असं गोट्यावर वगैरे काय नाही, डेअरीमधूनच डायरेक्ट दूध घेतो. आता आजचं माझं दूध आहे 190 लिटर दूध आहे.
हां
आता 190 लिटरमधले आता तुझे झाले संपले, आता शेवटचे राहिलेलं आहे.
हां.
सरासरी म्हणजे बर्फी आता संपल्यात जमाच आहे माझी आजची.
म्हणजे आता आजचं दूध संपलं की दुकान बंद.
आजचे दूध बंद, बर्फी संपली की बंद जातं, बंद करून जाणे
हां, हे इकडे ऑर्डर करतायत त्यांना जरा.
चालू आहे.
तुमचं काय नाव?
स्वप्नील फराकटे.
स्वप्नील. तुम्ही किती किलो गेली आज सकाळ बर्फी आजपासून?
आज तरी सुद्धा 200 2000 नग गेले टोटल. नग, हो नग.
2000 नग, म्हणजे ते किती किलो म्हणता येईल त्याला?
सरासरी तुम्हाला सांगतो किलो
4 5 20 40 70 80 80 90 किलो बर्फी गेले.
सकाळपासून?
होय,
अरे बापरे. म्हणजे हे गावाला स्थानिक रोज दुधातून.
फेमस आहे, म्हणजे ठिपकुर्ली गावाचं आहे का नाही, बर्फीला फेमस झालेला आहे.
हां,
कारण महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई इकडे कुठेही जावा फेमस. हो, बाहेर जातात.
इथून बाहेर येते बर्फी?
पुणे मुंबई बर्फी जाते.
तुम्ही इथून पुणे मुंबई सगळीकडे पाठवता?
पुणे मुंबईला पाठवतो आम्ही, पाठवतो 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 पुणे मुंबईला पाठवतो.
पाठवता. हां, मग याची कशी ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे असेल?
नाही नाही, आपल्या आता संबंधित बस आहे, आपले ST बस आहे किंवा ट्रॅव्हल्समध्ये आहे, ट्रॅव्हल्समधनं पाठवून द्यायची, त्याचे पाठवून देतो त्यांच्यात.
हां, त्याच्यात टाकून देता. अच्छा. इथे काही लोक जमले, त्यांना बोलू. चौकशी आहे बर्फीची, जरा ते खायला आलेत. तर कुठून आलात तुम्ही?
kolhapur मधून.
तुम्ही kolhapur शहरात?
हो, आम्ही रेग्युलर आहे, या रूटला असतो आम्ही रेग्युलर.
हां,
प्रत्येक वेळा आपण इथनं बर्फी घेऊन जातोय. तर हो, एकदम एकदम क्लास, प्रश्नच नाही.
काय चौकशी वेगळी वाटते का जरा? हां हां.
हे दोन केले.
हो, खूप चांगली चव आहे.
हे बसले जरा बर्फी खात होते, काय कशी वाटली?
आम्ही दर आमोशाला बाळूमामाला येतोय आणि बाळूमामाला आल्यानंतर इथं बर्फी खाल्ल्याशिवाय आम्ही पुढं जात नाही.
हां हां
कारण kolhapur आतच नव्हे तर महाराष्ट्रात गेल्यानंतर अशी चव कुठं भेटणार नाही, एवढंच.
हां. तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव कळंबेतर्फे कळे, करवीर तालुका.
हां, करूळ झालं का?
हां, आम्ही प्रत्येक आमुशाला किंवा बाळूमामाला प्रत्येक आठवड्यात येतोय इकडं आम्ही देवाच्या पाया पडायला, आणि इथं आल्यानंतर बर्फी खाऊनच आम्ही जातोय पुढं.
नाही. तर हे एक दुकान आहे, सहज मला रस्त्याने चालताना दिसलं म्हणून मी थांबलो होतो, पण उतरल्यानंतर जेव्हा माहिती घेतली तेव्हा कळलं की हा या गावातला खूप मोठा बिझनेस आहे आणि kolhapur जिल्ह्यात महाराष्ट्रात ही इथून बर्फी जाते, खूप फेमस आहे. दूध तुम्ही बघू शकता, तसं अजूनही काम चालू आहे. आणि आता हे दूध संपलं की 100 लिटर दूध आज त्यांचं संपलं, हे दूध संपलं की त्यांचं काम पण संपून जातं. त्याच्यामुळे 80 किलो त्यांनी बर्फी आज साधारणपणे विकली आहे. लोक बरेच बर्फी खातायत, आनंद घेत आहेत. असेच बरेचसे दुकान आहेत. तुम्ही कधी राधानगरी तालुक्यात आलात या प्रवास करत असाल या ठिपकुर्ली फाट्यावरून तर इथे जरूर थांबा या दुकानांवरती. या गावातले जे वैशिष्ट्य आहे, इथल्या ज्या बर्फीचं वैशिष्ट्य आहे ते जरूर त्याची टेस्ट घ्या.
तुमच्यामुळे इथल्या रोजगाराला चालना मिळेल आणि kolhapur चा जो मूळ पदार्थ आहे, एका छोट्याशा खेडेगावातला जरी असला तरी तो खूप मोठा आहे, तो दूरपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यामुळे आवर्जून तुम्ही कधी आलात या परिसरात तर भेट द्या, बर्फीची चव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर स्टोरी डॉट कॉमला फॉलो करा.